जगणं मुश्किल केलंस ग तू, लय काम भारी केलंस, जगणं मुश्किल करून टाकलंस, लय चांगलं काम केलंस तू. आ लय मस्त काम केलंस ग. आ तू इतक्या ला लहान वयात आम्हाला चौकीन कोर्ट कसरे दाखवायला लागली, म्हणजे कंप्लेंट करून आमच्यावर तमाशा करायला लागली माझ्यावर. आ बेदुश्मन असल्यावानी मोठे किती खेळ करायला लागली. आ काल काय झा माझ्याकडे लय व्हिडिओ, माझ्याकडे प्रूफ दाखवायला सगळं काही आहे, माझ्याकडे व्हिडिओ हे ते आहेत तमाशा भांडणं केलेले, पण मी बंद केलं टाकायचं दोन तीन दिवसापासनं, नाही बनवते, फक्त असं बोलून दाखवते. पण मी व्हिडिओ तमाशा केलेले, भांडणं केलेले, किती काय काय बोललेले मी काहीच टाकत नाही आहे ते, आणि टाकणारही नाही, नाही टाकणार. आणि जर मला जर रिक्वेस्टच केली माझ्या बहीण भावांनी, म्हणजे म्हणजे कधी कोणती वेळ आली की व्हिडिओ पोस्ट करायचे, अपलोड करायचे, तर मी नक्की करेल. आणि कालचा असं मॅटर झाला, तुम्हाला जर खोटं वाटत असेल, तिने अजून व्हिडिओ पोस्ट नाही केलेली, ती पोस्ट करेन आता, कधी करेन का नाही माहीत नाही, का तर ती जरा खूप धाप म्हणजे ओरडले तिला, माझे मम्मी पप्पा ओरड पप्पांना बोलवलं मम्मीला, तिने खा तिच्या नवऱ्याने तिने खाल्ली म्हणजे तिच्या घरी, तर पप्पाला एवढं काही माहीत नाही यातलं, तर पप्पा तर नाही गेले, मग म्हणले नको मी जाते, मम्मी गेली संध्याकाळच्या टायमाला काय हां, आणि ती गेली, मला फोन केला की ये म म्हणजे फोन केला तिने, तर मुलांकडं असा फोन, तर त्यांनी उचलला माझ्या मुलांनी, ते माझे मुलं गेम वगैरे ते खेळत बसतात, तर उचलला. तर मी म्हटलं काय क मला ते माझे मुलं बोलत होते, तर ती म्हटली हा मम्मीकडे दे, तर माझ्या मम्मीने म्हणजे तिने मम्मीकडे दे, तर माझ्या मम्मीने माझ्या मुलाला बोलली, तिला वाटलं मी ती असल्यावर मी उचलणार नाही, बोलणार नाही, म्हणून मम्मी बोलली माझी. तर म्हटलं हा बोल ना तसं, तर मला म्हटली मी इथं आलेली आहे, तू इथं ये. हां, तर बहीण भावना मी खाली गेले, तुम्हाला खोटं वाटेल ही गोष्ट, मी खा तिच्या घरी, तिचं म्हणजे माझ्या घरापासून सरळ असं खालच्या साईडला म्हणजे घर आहे, मी मी तिकडं गेले बहीण भावांनो, आणि असं झालं ना, तिच्या दारात पाय नाही टाकलं मी. हां, काय गरज आहे तुझी यायची? मी म्हटलं अगं तू मला बोललं ना मम्मीने, कशाला तर काय झालं म्हणून. हां, तर मला म्हणते तिने बोलवलं ते तू तिच्या इथं जा, तिच्या इथं काय करायचं कर, माझ्या दारातून तमाशा करू नको. तिने मला हाकललं बहीण भावांना, अक्षरशः हाकललं तिने मला तिच्या तिथनं. विचार करा तुम्ही. हां, म्हणजे मी खालीपणा घेते, जाऊन दे म्हणते, जाऊन दे म्हणते, नको नाही का, नाही चांगलं वाटत नाही, नको कशाला आई वा आई वडिलांसमोर कशाला तमाशा करायचे, त्यांच्यासमोर इतकं असं तमाशा कालवा केल्यावर माणसाला काय वाटतं की आताच आज माझ्यासमोर असेल तर नंतर मग आम्ही गेले मेल्यावर काय होईल असं. मग मी नाही, मी गेले तर मम्मी म्हणते अगं राहून देते, राहू ते तिचं नवरा माझ्या म्हणते राहून देते, आली कशाला उगाच हे करते. हां नाहीच तिने मला तिथनं दारातनं तिने हेच केलं बहीण भावांनो, जा म्हटली इथं थांबू नको, तुझ्या इथं असेल ते काय तिथं तमाशा कर ना, तिच्या इथं जाऊन मग इथं कर, इथं नाही. तर मी म्हटलं बरं, शब्द नाही केला मी. मम्मीला म्हटलं मी जाऊन मी जाते, तुला काय करायला बोलायचं आहे बोल, तिकडे ये, इथं नको म्हटलं तिच्या दारात मला कशाला बोललोस, हाकलेलं बोललोस का, हिच्या इथं मी आलं तर आलं मला दारात हाकलून दिलं म्हटलं. हां तर तिने व्हिडिओ बनवली वाटतं मम्मीनी, म्हणजे ती मम्मीने समजून सांगितलं चांगलं तिला. ती व्हिडिओ ती पोस्ट करन, तुम्हाला खोटं वाटत असेल तर तिची व्हिडिओ बघा तुम्ही, ती पोस्ट करन. पण असं नालायकपणा नाही करायचं गं. मी तुझ्या दारात आले, तू आज मला हाकलून दिलं, लक्षात ठेव. माणूस आहे ना ते दिवस विसरतं, कालचा टाईम आहे ना तो विसरला, पण माझ्या डोक्यात, माझ्या मनातनं, डोक्यातनं माझ्या मी मरूस्तोपर्यंत हा शब्द हे जाणार नाही की तुम्हाला तुझ्या दारातनं हाकलून दिलं म्हणून, खरं जाणार नाही. का तर तू असं करायला नव्हतं पाहिजे, चुकीचं केलं तू. का तर कसं असतं ना, कसं असतं ना, माणसाच्या मनातनं सगळी गोष्ट जात असतात, पण जे तिचं ते हे असतं ना, चांगल्या गोष्ट माणसाच्या, माणूस असं देवानेच दिलेलं असेल कदाचित किंवा काय असेल, पण चांगल्या गोष्ट माणसाच्या मनातनं कधीच चांगल्या गोष्टी राहतात मनात, पण ते माणूस बोलून दाखवत नाही किंवा काय असतं जे असेल त्याचं. पण वाईट गोष्टी आहे ना बहीण भावना, एक तरी घडलं तरी लक्षात राहत असते. आता ती म्हणते तुझ्या माझ्या डोक्यामध्ये तिच्या मुलांना सांभाळून राहिलं, माझ्या माझ्या मुलांना ते माझ्या मनामध्ये डोक्यामध्ये नाही राहिलं आणि वाईट गोष्ट राहिली येते. मग त्यातनंच उदाहरण तुला देते ग. आ तर तू हा मला माझ्या तुझ्या दारातनं मला आज हाकलून दिलं, तुला तरी शोभलं का गं? थोडं तरी तुझ्या जीवाला तरी लाज वाटली का? हां कोणती बहीण असन मला सांगा की ती तिच्या बहिणीला दारातनं हाकलून देती, जा बोलती, इथं काय गरज आहे तुझी यायची. आणि माझ्या मम्मींनी तिला हा म्हणजे कसं असतं आपण एवढं सोशल मीडियावर सांगू शकत नसतो बहीण भावांनो. माझ्या मम्मीने तिला मशीन घेऊन दिली कपड्याची की तू नको टेन्शन घेऊ, काय नको, म्हणजे असले व्हिडिओ बोलू नको, काय नको, आणि य होत असेल मुलांच्या बाळाचे चांगले बोलणं तर बोलू नको. मशीन घेऊन दिली कपड्याची शिवायला. तर ती आता कपडे शिवत बसणार, म्हणजे ती शिकलेली आहे, तिला कोर्स वगैरे लग्नाच्या आधी तिने केलेलं आहे, तिला ड्रेस ब्लाऊज वगैरे मस्त छान छान शिवती, फ्रॉक वगैरे सगळं, देवाचे कपडे म्हणा जे असतात कपडे, देवीचे कपडे, देवाचे घागरा वगैरे खूप छान शिवती ती. तर तिला दिलेलं आहे शिव, म्हणजे मशीन दिलेली आहे क घेऊन शुक्रवारला दिवशी, बुधवारी का शुक्रवारी काय असं I think दिलेली आहे. तर ती आता ते काम करणार आहे. तर तेच माझं म्हणणं आहे का आपण चांगलं मिळून हे ते केलेलं, मी तेच तुला हजार वेळा आणि हजाराच्या वर लाखो वेळा तुला हे सांगणार आहे, पण तू काल मला दारात ना हाकललं, हे किती महागात पडलं. असं ना तर करायला पाहिजे का नाही तू? केलं का नाही? तू माझ्या दारात आलती भांडून भांडायला आणि शिवाय शिवाय कॅमेरा असं वर करून घेऊन आलती, कॅमेरा घेऊन चालू ऑन करून आलती का नाही तू? आणि माझ्या दारात आली तर आली, कॅमेरा ऑन चालू ठेवून आले बहीण भावांनो. आणि मी चालू केला कॅमेरा, मी तिला दारात हाकलला की ए तू जा बाहेर चल, कॅमेरा चालू करून का आलेली आहेस, काय इथं तमाशा करायला लागलीस? तसं बोलले का मी? कॅमेरा घेऊन आले ती, मी व्हिडिओ बनली, तिने व्हिडिओ बनली, व्हिडिओ व्हायरल झाली, लोकांनी चा चार लोकांनी मॅसेज केले, कमेंट केले, व्हिडिओ पण बघितले, लाईक पण वगैरे केलं जे असेल ते. पण तिला मी हाकललं का दारातनं जा म्हटलं का? तिच्या काल मी दारामध्ये गेले तर तिने मला कसं काय म्हणजे तिने कसं म तिची हिंमत तरी कशी झाली मला हाकलायची? अगं तू स्वतःच्या जीवाला लाज, विचार कर की आपण चुकी केली का काय. पण अशा बऱ्याच गोष्टी की तुला माफ करणार नाही मी, करणारच नाही. आर्या पारू, मी म्हणते ना तू लय बोलून दाखव नाही, मी म्हणते म्हणजे सा असं काहीच गोष्ट सांगायची नाही आहे. इतकी तू नालायकसारखं वागलेली आहेस तू. तू ते तुझ्या पशीच ठेव, तुझ्याजवळच ठेव. मला तर तुझी तोंड पण बघायची इच्छा नाही आहे. आणि हे कसं असतं, म्हणजे दोषी कोण ठरतं? हे मोठं माणूसच ठरतं बहीण भावांनो, लक्षात ठेवा. लहान जे असतं त्याला माणूस दोषी ठरवत नाही, ते मोठे त्यालाच ठरवतं, चुकी मोठ्यालाच धरतात. तर काय तुला सांगून शिकून सवरून काय फ हे नाही आहे, फायदा नाही आहे, काय नाही. तर तुझी कसं पण जग, कसं पण तुला काय करायचं आहे कर. तोंडाने माझा मी वाईट शब्द नाही बोलणार, काय नाही. मी बोलू बोलू थकले. तुझ काल पण मी स्वतःची आई, माझी मम्मी तिला समजून सांगितलं, मला बोलली, पण तिला लाज नाही लज्जा नाही काय नाही. तिने तिच्या घरी खाली बो खाली म्हणजे तिच्या घरी बोलवलं आणि तिथनं मला हाकलून दिलं आणि मम्मीला बोलत बसली. तुला म्हणते ना कसं करायचं तसं कर, काय करायचं तसं कर, आपल्या त्याशी काही घेणं देणं नाही. तू तुझं कसंही राहा, कसंही वाग, काही.